महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना सोडू नका, त्यांचा हिशोब करा, नरेंद्र मोदींचं महिला अत्याचारावर भाष्य. सरकार कडक कायदे आणणार, मोदींची ग्वाही. पंतप्रधान मोदींच्या हस्ते लखपती दीदी योजनेचा शुभारंभ. दहा वर्षातलं मोदी सरकारचं काम पहा आणि गेल्या सत्तर दशकातलं काम पहा, मोदींचं काँग्रेसवर टीकास्त्र. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनकेंनी घेतली शरद पवारांची भेट, तर वाई मतदारसंघातील भाजप नेते मदन भोसले आणि जयंत पाटलांमध्ये एक तास चर्चा, राजकीय चर्चांना उधाण. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकोणीस महत्त्वाचे निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे निवृत्ती वेतनाची अंमलबजावणी, तर राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार. मुंबई भाजपात मोठ्या फेरबदलाची शक्यता. भाजपनं बोलावली तातडीची बैठक. महत्त्वाच्या नेत्यांमध्ये बैठकीत खलबतं झाल्याची माहिती. महिलांना मोफत बंदूक उपलब्ध करून द्या, दोन चार लोकांचा जीव गेला तरी चालेल, पण वाईट माणूस वाचायला नको, अमरावती शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याचं वादग्रस्त विधान. महाविकास आघाडीत नव्याण्णव टक्के जागांवर सहमती, जागांवरून मतभेद नाहीत, राऊतांचं स्पष्टीकरण. तर महाविकास आघाडीचे उमेदवार पाडण्यासाठी सुपाऱ्या दिल्या जातात, महायुतीवर राऊतांचा आरोप. मुंबईतल्या जागांवरून महाविकास आघाडीत रस्सीखेच, छत्तीस पैकी वीस जागी ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा, काँग्रेसचा सोळा तर पवारांचा सात जागांवर दावा. कोयता गँगच्या रडारवर आता पोलीस. पुण्यात कोयता गँगनं सहाय्यक पोलीस निरीक्षकावर केला हल्ला, हल्ल्यात पोलीस कर्मचारी गंभीर जखमी. कोल्हापुरातले बडे नेते शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार, राजेश क्षीरसागर यांचा दावा. तर कोल्हापुरातून सहा आमदार निवडून आणणार, क्षीरसागरांचं वक्तव्य.